नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे एकदम चविष्ट आणि झणझणीत अशी रेसिपी दाखवत आहे आणि अगदी कमी वेळेत होणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी कोणती आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी कोणी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, इथे गॅसवरती मी तवा ठेवला होता गरम होण्यासाठी आणि तव्यावर एक 8-10 मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहे आणि अगदी पाव चमचा तेल घातलेलं आहे. आणि आता आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं असं मिरच्यांना आणि लसूणला थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आता आपलं हे परतून होत आहे. बघा, इथे आता लसूणला सुद्धा थोडेसे असे वरतून डाग पडलेले आहेत बघा, आणि मिरच्याही आपल्या व्यवस्थित परतल्या गेलेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे शेवटी, तर यामध्ये अर्धासा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. हे बघा, आणि हे जिरं घालून पुन्हा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, जिरं थोडंसं फुलेपर्यंत. आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे ते गरम तव्यावर बरोबर होऊन जातं. आणि त्यानंतर आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलं तरी चालेल. आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर बघा, हे इथं आता थंड झालेलं आहे आणि हे मी आता थोडंसं अगदी असं जाडसर वाटून घेत आहे. तर तुम्ही हे पाट्यावर वंट्यावर वाटलं तरी अजूनच टेस्ट येईल किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटलं तरीही चालेल. त्यानंतर बघा, इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धीशी वाटी आणि एक 25 ते 30 मिनिट ही डाळ मी भिजवून घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही 10 मिनिट भिजवली तरी चालेल, अगदी कमी वेळेत आणि कमी म्हणजे झटपट होणारी रेसिपी आहे. आणि ही डाळ मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून भिजवून घेऊन आणि त्यातलं पाणी काढून आणि हे आता आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी आपल्याला मिक्सर पल्स मोडवर असं फिरवत थोडंसं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच तव्यावरती आपल्याला पुन्हा 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की पुन्हा आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे त्यामध्ये, म्हणजे आपल्याला फोडणी करायची आहे. तर यामध्ये तुम्ही कांदाही घालू शकता बरं का. त्यानंतर सर्व डाळ आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायची आहे आणि यामध्ये हिरव्या मिरच्या वापरल्या तरीसुद्धा छान असा हा ठेचा होतो आणि कांदा घातला तरीही चालतं. बघा, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कलर येण्यासाठी अगदी चिमूटभर किंवा पाव चमचा आपल्याला इथे हळद घालून घ्यायची, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची बारीक चिरलेली.
आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा ठेचा अगदी म्हणजे झणझणीत आणि खूप असं म्हणजे तुम्ही लहान मुलांनाही डब्यात देऊ शकता कमी मिरची घालून, म्हणजे मिरच्या अगदी 1-2 मिरच्या घालायच्या, खूप छान होतो. डब्याला म्हणजे देऊ शकतो आपण किंवा आपण असं तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो. तर बघा इथे आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला एक थोडासा असा पाण्याचा शिपका देऊन घ्यायचा आहे. अगदी 1-2 चमचा पाणी आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण डाळ ही कच्ची असते म्हणून थोडंसं अगदी पाण्याचा शिपका देऊन झाकण ठेवून आपल्याला हे 1-2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे 2 मिनिट झालेले आहे आणि गॅस अगदी आपल्याला कमी ठेवायचा आहे, म्हणजे हे लागणार नाही. बघा अगदी आपल्याला कोरडं होईपर्यंत हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. बघा तर हे आपलं आता व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, पण घातलं तर म्हणजे अजूनच छान होतो हा ठेचा. आणि हिरवी मिरची जरी घातली ना तरीसुद्धा एकदम मस्त आणि असा चवदार हा ठेचा होतो. तर बघा शेंगदाण्याचं कूट इथे अगदी 2 चमचे मी घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अगदी कोरडं होईपर्यंत. बघा खूपच चविष्ट असा हा ठेचा इथे तयार झालेला आहे आणि हा ठेचा इथे आता एकदम कोरडा झालेला आहे, म्हणजे आपल्याला त्यातलं पाणी थोडंसं असं ड्राय होईपर्यंत आपल्याला हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपला हा ठेचा तयार झालेला आहे. बघा खूप सुंदर आणि खूप छान सुवास येतो याचा. नक्की ट्राय करा आणि कसं झालं आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर आपली ही रेसिपी आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मी इथं आता एका डिशमध्ये सर्व करत आहे. बघा खूप चविष्ट असा हा ठेचा इथे तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. बघा खूपच छान दिसतोय, म्हणजे बघताच असं तोंडाला पाणी सुटेल या पद्धतीचा हा ठेचा इथे तयार होतो. अगदी झणझणीत आणि एकदम चविष्ट रुचकर असा हा ठेचा इथे तयार झालेला आहे. मी पुन्हा सांगते, नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे कमेंट नक्की करा. कसं झालं आहे मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा ते खूप सुंदर असा हा ठेचा झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.